पाहिला. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र.
गाड्या सुटल्या. शेवटचा या मैदानातला सेमी फायनल सात सुटला. सात मध्ये लढत चालू आहे. चार गाड्या पळतात, चार गाड्या लढत चालू आहे. लढत नाही. पलीकडे सुंदर गाडी पळते, सुंदर आणि बकासूरची गाडी, सचिन मामा पिंपळकर. काय बरोबर चैत्र उत्सव सासवड भव्य आणि दिव्याचं मैदान आयोजित आहे. दिनांक लक्षात घ्या, चोवीस एप्रिलला भव्य आणि दिव्याचं मैदान आयोजित आहे. एक नंबरला एक लाख आहे, दोन ला पंच्याहत्तर, तीन ला एकावन्न, चार ला एक्केचाळीस, पाच ला एकतीस, सहा ला एकवीस आणि सात ला अकरा. भव्य आणि दिव्याचं मैदान आयोजित आहे. हॉटेल रोसाई गार्डन, भोंगाळे पेट्रोल पंप समोर, सासवड, हडपसर रोड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा.
सेमीफायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल सात मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विना गाडी मालकाचं सचिन मामाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला मोहिल शेठ दिवाल सुसगाव यांचा बकासूर आणि डावीला पाहिला हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज पुणे, सुभाष दादा मांगळे यांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि बकासूरची गाडी, सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपर्डेकरांनी गाडी फायनलला पात्र.